काय गद्दारी केली? रक्तदान करायचं तर त्यांनी ओळखलं, ओळखलं सगळ्यात भारी एवढंच वाटतं मला बाकी. होय, तर आज आहे ना आम्ही सगळे जाणार आहे शनिदेवाला, तो व्हिडिओ पूर्ण बघा. मला आहे ना भाऊ डायरेक्ट दरवाजा लावताना सुद्धा व्हिडिओ काढावा लागतो, कारण की काही ध्यानातच राहत नाही माय. एक तर कुणी आधीच मला गाडी बसायला घेत नव्हतं, आणि ज्या गाडीवर मी बसलो ना ती गाडी सुद्धा माझ्याकडून बंद पडली भाऊ. गाडी पा बंद पडून राहिली, झटके मार राहिली, उतर. सगळं करून पाहिलं आम्ही. हा शहाणे माणसं बस नाही आता सगळं केलंय भाऊ. ती चालू चालू फडफड करते गाडी, चालू आम्हाला करते ती. माहिती ना काय गाडी चालू होत नव्हती, मी तरी त्याला म्हणलो गाडी मला काही चालू करता येत होती, पण आहे ना मला कंटाळा आलता चालवायचा. आता कसं शहाणा पोर आहे ना, त्याच्यामुळे जरा लवकर जाणार आहे. प्रगती राहतात पाय रे. काय करतो राव? कसं आहे, एक तर मला एक तर याची लय भीती वाटते आणि ओंकार बी काय लय भारी ड्रायव्हर नाही, फक्त त्याला आहे ना होल फिटिंग मध्ये सगळं कळतं, बाकी डेंजर काम आहे. ए काय रे आता हे असे अचानक वळाले, मला वाटलं काय झालं काय नाही, पण तिथे आहे ना आमच्या आत्तीन त्या होत्या आणि त्या सुद्धा आमचे सगळे व्हिडिओ बघतात. त्या म्हणते काय रे भाऊ सगळं महाराष्ट्र गाजून टाकलंय तो.
आली आता सांगा आता मोबाईल मध्ये.
आत्ती म्हणत होत्या मला पण व्हिडिओ मध्ये घ्या आणि सगळ्यांना सांग का मी तू आत्ती म्हणलं बर बर सांगतो. एवढी भयान गाडी चालू ना, समोरून किती गाडी आल्या ना काहीच फरक पडत नाही आला, डायरेक्ट इकडून घातली का तिकडूनच गाडी गाडी. एक तर मला याच्या आधीच भरोसा नव्हता, त्यात आपण इकडं त्या गावाला बी पोचून गेलो जिकडे शनिदेवाचं गाव आहे नाही का. म्हणजे जिथं शनिदेवाचं मंदिर आहे ना तिथे एका सुद्धा घराला आहे ना दरवाजे वगैरे नाही. का बरं का तिथं कोणची चोरी वगैरे काहीच होत नाही कधी. आणि चोरी वगैरे करायचा कोणी प्रयत्न केला ना तर शनिदेव आहेच त्यांची फजिती करायला. आणि ते आमच्या घरापासून मोकर लांब आहे रे, त्याच्यामुळे फार ताण लागून जाते मला. तर 2-2 मिनिटाला पाणी प्यायचं सवय, इथं पाणी प्यायला गेलो सगळं मा तोंड भरून गेलं. यायला म्हणलं अवघड झालं बा आता. तर इकडे आपले सगळे पोर आधीच येऊन पोचलेले होते. म्हणजे कोणत्या त्याला दरवाजे नाही काही नाही असं
बाथरूम.
हा, म्हणजे बाथरूम पासून बँकला कशालाच दरवाजे नाही बा थोडक्यात. काय ऋषिकेश, आता आपल्याला कुलप लावून घराच्या बाहेर निघावं लागतं.
तिथं पण कोणाच्याच घराला दरवाजा नाही.
तेच ना, आपल्याला कुलप लावून बाहेर निघावं लागतं.
अहो, इथून जरी चोरी केली तर माणूस अंधार होतो एक मिनिटात.
ते आहे भाऊ. इकडे हे दादा आपल्याला सगळं सांगत होते ना, आम्ही फक्त ऐकत होतो, काय आम्हाला काही नॉलेजच नव्हतं त्या गोष्टीचं.
इडा पिडा जी असते ती निघून जाते.
इडा पेडा जाते का?
हा, घरातल्या ती सुख शांती नसेल काय.
तुला बाकी सगळं माहिती, एवढं चांगलं झालं. तुझा शहाणा माणूस सांग असला का गाडीला लवकर चालू केली रे पण तो काही म्हण.
मग एका किक मध्ये.
अरे अविनाश आमची गाडी बंद पडली, भाऊ आला नाही का किक मध्ये गाडी चालू केली शेटनी, विषयच नाही. एक तर मोकार गर्दी आहे भयानक. आता विषय असा झाला होता का सगळ्या पोरांचे ना शर्ट व्हाईट होते आणि आमच्या दादानीच फक्त एक ना वेगळ्या कलरचा घातला होता शर्ट. अविनाश ऐक ना, एक नोटीस केलं का तुम्ही? हे बाय शर्ट पाय तू सगळ्यांचे शर्ट पाय.
हा शर्ट माझ्याकडे.
नाही नाही ते जाऊ दे, तू तरी बी पाय आणि याचा शर्ट पाय, त्याला कळत नाही काही कोणता शर्ट घालून येतो. ते बाकीचं सगळं जाऊ दे, पण हे मंदिर ना खरंच लय भारी आहे बरं का. मेन म्हणजे शनिदेवाला मीच पहिल्यांदा आलो होतो, लय दिवसांची इच्छा होती ना, आज ती कम्प्लीटही झाली. रक्तदान करायचं तर त्यांनी ओळखलं, ओळखलं सगळ्यात भारी एवढंच वाटतं मला, बाकी काहीच नाही.
संगमनेर ना?
नाही, राहुरीच आहे मी.
राहुरीच.
हा.
मी आल्या तिकडून. मी रोज पाहते. मी तुम्हाला नाही, मी इकडं पाहते, तुम्हाला पाहिलंच नाही.
हा का? हा का?
मी मला लगेच ओळखले.
केलं असतं बरं का, पण आता आम्हीच थोडे हे झालो. हा, राईट.
कशाचं शेताचं काम असतंय.
रोज तेवढंच काम राहत.
त्यांच्याकडून रक्त घ्या आता.
आता हे डॉक्टर मॅडम होत्या, सगळ्यांची सेवा करते आणि त्या मेन म्हणजे एवढं खुश झाल्या ना, यायला म्हणलं तुमच्यामुळे मला लय भारी वाटलं हो आता. आणि ते म्हणत होते आमचे मोठे सर आहे ना, त्यांना सुद्धा तुला तुझ्यासोबत व्हिडिओ कॉल बोलायचं. म्हणलं काय अडचण नाही, करा त्यांना व्हिडिओ कॉल, आपण बोलू. हाय सर, कुठे आहे त्या? बर बर, thank you बर का. हा का,
मला आता अचानक अचानक दिसले ते मला आता इथं.
दर्शनाला आलो होतो आम्ही. कॅमेरामॅन फुल गायडन्स चालू आहे कॅमेरामॅनचं. तो कॅमेरामॅन पाय ना काय भारी करून राहिलाय. अरे मोकार गरम आहे खाली, अरे खाली गरम आहे.
नाही, याला उचल रे.
अविनाश उचल रे भाऊ मला, ये ना इकडे, उचल ना मला. एकदा माय पाहिले बाजत होते, यांना म्हणलं तुम्हाला जर आयफोन मध्ये फोटो खरंच काढायचे असेल ना तर तुम्हाला मला उचलून घ्यावं लागेल भाऊ. तिथं एवढे भयान पाय बाजू राहिले आणि यांचं चाललंय फोटो काढायचं फोटो काढायचं. एवढे भयान पाय बाजत त्यांनी तिथं दणादम फोटो काढायचं काम चालू आहे. डेंजर आहे हो, फोटोसाठी येडे आहे पोरं. इथं या लांब पोराला त्याच्या पप्पांनी गाडी घेऊन नव्हती दिली वाटतं, ते मोकार येडे येऊन करीत होतं. काय रे कमून पडतोय खाली तीनदा त्यांना. अरे पडला. तेव्हा तेव्हा त्याचं काय चाललंय. ए थोडं बॅकग्राऊंड केलं असतं. सॉरी भाऊ, भाऊ सॉरी भाऊ, सॉरी भाऊ. घेऊ दे आम्हाला.
घे रे, घे, ये घे, ये घे, ये घे, पाया पडलेलं घे.
चल रे चल आहे.
इथं बसू का?
हा बस. ए चल ना भाऊ, ये ना माझ्या.
कार्यकर्ते वैर पुढे तू.
आता मेन म्हणजे एवढा भारी सीन होता ना, तो मी सोडणार होतो काय. व्हिडिओ एक नंबर काढत होता बरं का म्हणा आपला ओंकार.
हे घाबरे.
बोल. मी टाकेन, मी शब्द टाकेन ना. बघ तू युट्यूबला येतं का नाही उद्या. लाईव्ह बंद झाली का?
लाईव्ह बंद झालं.
लाईव्ह करीत होता ना.
अरे हा ना.
हे पाय बाजले पोरांचे, मला मला घ्या घ्या. ए एक नंबर लोकेशन आहे काही म्हणा, कधी जर आले ना शनिदेवाला खरंच या तुम्ही, कारण की जी वाईब येणार राव शपथ एक नंबर. आणि त्यात ह्या असे येडे मित्र जर तुमच्या संग असले तर मग काही खरंच नाही, सगळ्यात जास्त मजा आहे. आता हे महाराज इथं डमरू वाजत आले होते का, मी तर अचानक घाबरूनच गेलतो फार. अरे ओम शनी म्हणायला लावलेलं आहे.
हरिओम शनी, हरिओम शनी, हरिओम.
हा हा म्हणत राहायला पाहिजे तेव्हा थोडी बुद्धी वगैरे येईन.
आज त्याला खास करून ये.
मला गरज आहे का बुद्धीची?
मग आम्हाला गरज आहे का?
हे माझ्या मित्रांना जास्त गरज आहे बुद्धीची. आता काय जे आहे ते बरं. हे पण रे भाऊ, हो काय रे मध्ये मध्ये लुडबुड करतोय तू. एक नंबर चष्मा शोभतोय माहिती का, एक नंबर चष्मा शोभतोय, कळूनच येत नाही डायरेक्ट चष्मा चष्मा.
अरे चष्मा.
तो कुठलं?
टाकला का तोडून?
अरे मी म्हणतच नाही ना, पण कळलं का?
हे पोरांच्या भांडणात पर चष्मे तोडून टाकले हो पोर.
आता याच्या हातात
हे बाबल्याकून तोडलाय, या पोराकून तोडलाय चष्मा.
भाऊ त्या जोडत असेल म्हणून का घेतला.
कपाटाची सायकलची गाडी
उचल उचल उचल, वड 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 वड.
कपाटाची. हा गप्प आहे, अरे आहे. ते लगेच बनवते व्हिडिओ.
मी सांगितलं होतं त्याला.
उद्या गावात तुला भेटल्या तिकडून गावात गाडीची पार्किंग आहे का?
अरे कायची पार्टी.
गावात गावात धरायचं बरं का. हे पोरगं डायरेक्ट गावात धरायचंय आपल्याला.
नाही तर मग गाडी त्या गावातून जाऊन
आपलं एक मेंबर कुठे हरवलं का? इकडे आहे ना. त्या बाय त्या बाय त्या बाय. नाही बा, त्याला कधी गाडी नीट जमणारच नाही. मोकार जोरात गाड्या चालवल्या पोरांनी. आंबावची हवा गेली आता डायरेक्ट टायरची. अरे बाबू, आता यावं लागलं इथं. काय आलं अरे भाऊ? मेन म्हणजे याच्या गाडीचा नवीन टायर होता आणि तो आता खराब होऊन गेला, ते पण रडायला लागलं होतं. एवढी जोरात गाडी पळवली, डायरेक्ट गेला टायर कामातून. अरे टायर बाहेर गेला एवढा.
गरम आहे ना?
हा, गरम झालाय. इथं यांनी केलंय दुकान बंद. हवा तर मारा कमीत कमी. आता मी गाडी चालू केली होती आणि ती मी रेस करीत होतो आणि माझ्या मित्रानं डायरेक्ट त्याचा गिअर टाकून दिला. केला ना. उई, येडा आहे का रे तू? अरे बरं वाटत नको उडून ती गाडी.
हो, त्याच्यावरून त्याला निभार पाडला होता या गाडी.
त्या गाडीहून कसं पडलं होतं रे असं याच्या. अजून पळवा ना गाडी, अजून जोरात पळवा.
काय गरम झाली का रे मग
हा, अजून जोरात पळवा. ते अख्खं टायर फोडून टाकलं.
हे गपरे तू
झालं कुटाणा. काय रे तो कुटाणा.
कुठे
ए आता मी तर खुर्चीवर बसायलाच लागलो, तेवढ्यात माझ्या मित्राने माझ्या मागची खुर्ची ओढून घेतली.
देख सकते Aditya dere
खुर्ची सुद्धा पुरी कामातून.
दुनिया का सबसे गद्दार इंसान.
काय गद्दारी केली, काय गद्दारी केली?
बस बस लाग.
फार वाटोळ करून ठेवलं लोकांचं. एवढी मेन क्लिप आहे का तो म्हणतोय आता क्लिप डिलीट करायची. याच्या अशा अशा क्लिप आहे ना, मी डिलीट नसतो करीत आता, मला नाही माहिती.
पेट्रोल चालू मागा.
आता काय, आता काय, आता काय त्याच्यात.
संपला आता.
ओ अयो, कोणचा फोन आला? एकटा एकटा लांब येऊन उभा राहिला नाही का? हा फोन आलाय कोणचा बाबू?
ये रे.
आम्हाला तर काय कोणचे फोन येत नाही, याला कोणचे फोन येतात? डायरेक्ट लांब येऊन उभा राहतो हा, आमच्या पै रात सुद्धा नाही उभा. हे बो, देवाला जाताना अशी आमची धिंगा मस्ती पोरांमध्ये चालू होती. तुम्ही बी मित्रांसंग जाता का नाही मला एवढं सांगा. व्हिडिओ लवकर लाईक करून टाका.